अरे पण हेच बगलात फाशे घेऊन येणाऱ्या लोकांना माझ्या सद्गुरू संत भगवान बाबांनी परमार्थाचा मार्ग दाखवला राजा. अरे डोंगरामध्ये, वाड्यां वस्त्यांवर, दर्या खोऱ्यामध्ये जो समाज घर करून राहत होता, ससेमारी हरणामारी करणारा समाज भगवान बाबांनी माणसात बसवला राजा. तुम्ही म्हणता कसं बसवला? अरे माझ्या भगवान बाबांवर समाज हसला, समाजाने भगवान बाबांना त्रास दिला राजा. ज्या अवयवाहून भगवान बाबांवर लांछन लावलं गेलं, माझ्या बाबानं पखाल डोह नावाच्या ओढ्यामध्ये जाऊन शरीराचा अवयवाचा त्याग केला. झालं काय? तुळसी उगवल्या. अरे ओसाड झालेला रानावर हिरवळ फुलवली माझ्या भगवान बाबांना. ओगास नाही महाराज, चार कोटी सात लाख रुपये तरी लोक म्हणते होत्यातच कसे? अरे बाबा वैभव संपन्न गादी आहे ती. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. काल फक्त चारच गावाचा आकडा झाला महाराज, पाच कोटीचा आकडा गेला, पाच कोटीचा. सामान्य ताकद आहे कसा तुझी? तो का म्हणे हसे जन, तुकोबाराय म्हणतात लोक हसतात, लोक निंदा करतात, निंदा ही करू लागती. लोक निंदा करतात, हसतात, जाती कुळाची बंधनं घालून माग ओढण्याचा प्रयत्न करतात. अवघड आहे महाराज. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये नाही, नगर जिल्ह्यामध्ये नाही, पण थोडं अलीकडे आलो, आपल्याच जातीचा बोलावायचा. आता बोलावतेत का? अवघड आहे महाराज. राष्ट्रसंत भगवान बाबा, निगमानंद बाबा, नारायणगडाची
महादेव बाबा,
महादेव बाबा, काय महाराज या महात्म्याने माणिक बाबा त्यांनी काय परंपरा लावली या परंपरेला. मच्छिंद्रगडाचे निगमानंद बाबा, अजूनही माहिती नाही कोणाला कोण होते, पण स्वामी जनार्दन बाबा अवलिया महात्मा त्यांनी या गडाला दिला राजा. कशा करता? भगवान बाबा बंजाऱ्याचे, अहिल्याबाई धनगराच्या, बाळूमामा धनगराचे, तुकोबाराय मराठ्याचे. अरे ज्या वारकरी संप्रदायामध्ये साडेसातशे वर्षापासून आम्ही नांदतो त्या संप्रदायाची परंपरा याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ऐसा वेदशास्त्री. अरे महाराजच्या चोखोबरायांना ब्राह्मणाच्या ज्ञानोबरायांनी मांडीला मांडी लावून बसवावं, तो माझा संप्रदाय आहे. आणि तरीही जाती कुळाची बंधनं घालून माग ओढण्याचा प्रयत्न करतात.
ब्राह्मण
कुळ पाहिल्या जात नाही, याती पाहिल्या जात नाही. कुळाचा विचार भक्त करुणा करत ज्ञानाबाई, जाती कुळाची बंधनं घालून मागं ओढतात. आणि चौथं कारण आहे घातही करतात. पालघरचं प्रकरण ऐकलं असेल तुम्ही, ते एक चार वर्षापूर्वी दोन साधूची हत्या झाली. का झाली, कशामुळे झाली, कारण माहिती नाही. पण साधू संतांना मागं ओढतात. समाज साधूचा शत्रू आहे. मग महाराज या समाजानं काय केलं पाहिजे? समाजाने आपला पाय हा जपून टाकला पाहिजे. आपला उद्धार कसा होईल हे पाहिलं पाहिजे. आपलं आत्मसंरक्षण कसं होईल हे पाहिलं पाहिजे. मग महाराज साधू आपला पाय जपून टाकतो का? टाकतो ना. पण आत्मसंरक्षण झालं पाहिजे. म्हणून देवा काय कर, मला धीर दे, माझं रक्षण कर, माझ्याकरता धावून ये. देव येतो का हो धावून? येतो ना महाराज, का नाही येणार? सद्गुरु संत बाळूमामा ज्या कुळात जन्माला आले, मेंढी माऊलींचा सांभाळ करत प्रपंचाचा गाडा हाकत हाकत माझ्या सद्गुरु संत बाळूमामांनी महाराष्ट्रामध्ये पायपीट केली. बाळूमामांनी ज्या ज्या प्रांतात जावं, मेंढ्या घेऊन जावं. अरे जिथं जिथं बाळूमामांना वारीला जाता येत नव्हतं, पंढरपूरच्या महिन्याची वारी बाळूमामा करायची. आणि एखाद्या का वारीला मामांची वारी चुकली, मामा बाळूमामांच्या मेंढर सांभाळण्याकरता पंढरपूरचा पांडुरंग हातामध्ये काठी, खांद्यावर घोंगड्या घेऊन यायचा. नुसता येत नव्हता महाराज, भजन करायचा पांडुरंग परमात्मा बाळूमामांच्या मेंढ्या राखत राखत. बोला विठ्ठल बिरुदेव राम. मेंढ्या राखत असणारा धनगराचा बाळप्पा जगाच्या अवताराकरता जन्माला आलेला होता. पण काय केलं राजाओ? परमात्म्याची सेवा केली. आपलं हित कसं जाणून घेतलं, स्वतःचं आत्मकल्याण करून घेतलं. बाळूमामांच्या जीवनामध्ये असंख्य चरित्र, असंख्य प्रसंग आहेत. ज्या वेळेस बाळूमामांना शेवटचा श्वास मरगुबाईच्या मंदिरामध्ये बाळूमामांना दक्षिण उत्तर दिशेला तोंड करून बाळूमामांना बसवलेलं आहे. मुख उत्तर दिशेला आहे. आपल्या खिशातली बिडीचा बंडल काढला आणि व्यंकप्पाच्या समोर बाळूमामाने असा टाकला, व्यंकप्पा हा बिडी बंडल आहे, मामा जाताय होय? होय व्यंकप्पा, आता माझी शेवटची वेळ आलेली आहे, आता मला या जगाचा निरोप घ्यायला हवा आहे. मामा तुम्ही गेल्यानंतर ही मेंढर कोण सांभाळेल रे मामा? अरे व्यंकप्पा, जोपर्यंत तुम्हाला होईल तोवर सांभाळा. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल या बाळू धनगराची मेंढर आमच्याकडून राखणं होणार नाही, त्या दिवशी या आदमापूरच्या डोंगरावरून आणून ती माझी मेंढर सोडून द्या. अरे या आदमापूरच्या डोंगरावरचा दगड ना दगड या बाळू धनगराची मेंढर सांभाळल.
अरे हा बिडीचा बंडल आहे व्यंकप्पा, या बिडीमधला एक जरी बंडल मधली एक जरी बिडी कोणी हात जर लावला, माझ्या मेंढ माझ्या मेंढी माऊलीला एकाला जरी हात लावला तरी त्याचा हात खांद्यातून काढल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद बाळू धनगराची होती. म्हणून आजही या साधू संतांनी आपलं आत्मसंरक्षण कशात ओळखलं. जंगलाच्या मार्गे जात असताना पारध्यानं बिल्लाने अडवलं सरदार हैबतराव बाबा हरफाळकरांना, जेरबंद केलं. हैबतराव बाबा हरफाळकर ज्ञानोबारायांचे निष्ठावंत सेवक. माऊली माझी सोडवण करा, बिल्लांनी मला अडवलंय माऊली, आता माझा घात होणार आहे. माऊलींना अळवलं महाराज. एवढी भक्ती पाहिजे. तुम्ही म्हणाल माऊलींना अळवलं? हो राजा, हो, भक्ती तेवढी होती. किती भक्ती होती? जरी जाता आळंदीला निरोप माझा घेवोनी जा, हा भाव माझ्या अंतरीचा, माऊलीस माझ्या देवोनी जा, हा देह पडला भूमीवरी तरी हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हा भाव माझ्या अंतरीचा, माऊलीस माझ्या देवोनी जा. कंठामध्ये ज्ञानोश्वर नाव होतं. दिवसातून एक वेळ मनुष्याच्या जीवनातला असा यावा राजा हो, एकदा फक्त प्रेमानं, एकदा फक्त अंतकरणातून ज्ञानोबा माझा म्हणा राजा हो, जन्माचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. आत्मकल्याण करून घ्या, साधू रक्षण करतात. ज्ञानोबारायाने हैबतराव बाबांना सोडवलं. पायात घुंगऱ्या, हातात चिपळ्या, गळ्यात विना, ज्ञानोबारायांचा दरबार रंगवला माझ्या हैबतराव बाबांनी. महाराज ज्ञानेश्वर माऊली, हे भजन हैबतराव बाबांचं होतं. देवा माझं रक्षण कर, देव रक्षण करतो राजा. मग पदर पसरवा, देवापुढे विनंती करा, देवापुढे मागणी करा. आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात, देवा माझी विनंती आहे, या संसाररूपी शत्रूशी माझं रणांगण एवढं भडकलेलं आहे देवा, आता मला धीर दे.
हम्म. आमच्या गुरुनाम गुरु घोलेबाबांना डबल उतरणी लागायची. आता लवकर काही पखवाजाच्या लक्षात येत नाही, पण जे खरंच सांप्रदायिक तत्वानं जीवन जगतात त्यांना डबल उतरणी टाकल्याशिवाय होत नाही. रणी निघता शूर न पाहे माघारे. तुकोबाराय म्हणतात देवा मला आता या ठिकाणी धीर दे. पण दृष्टांत देऊन सांगतात. एक दोन मिनिटांमध्ये एक दृष्टांत सांगूया आणि सेवा संपन्न करूया. रणांगण, रणी निघता म्हणजे काय? रणी निघता शूर न पाहे माघारी. देवा आयशा, आयशा म्हणजे कैशा तुकोबाराय? जैशा रणांगणावर रणांगणावर गेलेला योद्धा रणांगणाला पाठ दाखवून परतत नाही तैशा. कळलं का नाही? आयशा म्हणजे कैशा? रणांगणावर गेलेला योद्धा जसा रणांगणाला पाठ दाखवून परतत नाही तैशा. आलं का नाही लक्ष? मग दृष्टांत, बाजी कोंडाणा घ्यायला गेलेला धनगर पुत्र तानाजी मालुसरे. राजा म्या जातो की कोंडाणा घ्यायला. अरे तानाजी तुझ्या मुलाचं रायबाचं लग्न आहे, तू जाऊ नकोस. राजा आधी लगीन कोंडाण्याचं आणि मग रायबाचं. हर हर महादेवची सिंहगर्जना झाली. शिवरात्रीची काळी कभिन्न रात्र होती. तानाजी सहाशे बंदल मावळ्या बरोबर कोंडाणा घ्यायला गेला. कोंडाण्याला विळखा घालून बसलेला अजगर नावाचा उदयभान राठोड, तुटलेला कडा, ना की यशवंती घोरपड होती ना की शेलार मामा होते. यशवंत घोरपडे नावाचा मावळा कमरेला लाकडाचा ओंडका बांधला, वरती सरसर चढला. तिथं घोरपड नव्हती. सूर्याजी मालुसरे, तानाजी मालुसरे सख्खे दोघा बंधू कोंडाणा सर करण्याला गेले. मामा बादशाच्या माग पाहिजे का नको? तरी इतिहासकार म्हणतात शेलार मामा पुढं कशाला? ऐका, वाचा आणि मग सांगा. कोंडाणा घ्यायला गेला, दोर तुटला, शंभर मावळे सटकले, दरीत कोसळले, मरण पावले. पाचशे मावळे गडावर चढले आणि झोपेत अर्धा गनिम कापला. उदयभान राठोड स्त्रियांच्या जलालखान्यामध्ये झोपलेला, मध्यात धुंद झालेला, छापा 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 मराठो का छापा. मराठे असेच कारण गनिमी कावे करतात. रात्रीतून महाराज गनिमी कावा. उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे, माहिती होतं तानाजी मालुसरेला माझी ढाल तुटल्याशिवाय राहणार नाही. हा तानाजी मेला तरी चालेल पण कोंडाणा स्वराज्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. गणागण गाव तानाजीचे पडू लागले. मिर्झा त्या ठिकाणी उदयभानचा घाव तानाजीच्या उर्मी बसला, तानाजीचा घाव उदयभानाच्या उर्मी बसला. दोन्ही वीर धारातीर्थी पडले. सरदार पडलं, सरदार पडलं, बाकी फौज दनादिन झाली, पळू लागली. सूर्याजीनं पाहिलं, अरे भ्याडासारखं पळता काय, मेल्या माऊलीचं दूध पेलात, अरे आलाय लढण्याकरता, वाघ म्हणून जर लढा. दोर कापून टाकला. मरायचं तर उड्या मारा आणि मरा, आणि जर लढायचं तर शत्रूशी दोन हात करून लढा. सगळी फौज माग फिरले. सूर्याजीनं गडकोंडाना सर केला, स्वराज्यात आला. तानाजी धारातीर्थी पडला, पण माग नाही फिरला. रणांगणावर गेलेला योद्धा रणांगणाला पाठ दाखवून परतत नाही. पडलेल्या किल्ल्यावर, पडलेल्या मातीवर तानाजी सांगत होता, अरे सांगा माझ्या राजाला, तानाजी गेला, नुसता मातीत नाही मेला, मातीसाठी मेला. मातीत मरणारे काही असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठेच असतात, सांगत गेला. अशी मराठी बोटावर मोजण्या इतकी होती. मर हट्टा म्हणजेच मराठा. मराठा हा समुदाय आहे, नाका जातीवाचक शब्द आहे. अठरा पगड जातीचं गाठोडं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं आणि त्या गाठोड्याला नाव दिलं मराठा. काळा कविन्न मरणाला न घाबरणाला मर्द रांगडा असा कोण होता माहितीये का? मर्द मराठ्याच पोर जणू तलवारीची धार,
पोर जणू तलवारीची धार.
मराठ्याच पोर, त्याला म्हणतात योद्धा, त्याला म्हणतात रणांगण. जसं तानाजीनं गाजवलं, जसं बाजीनं गाजवलं, जसं शिवा काशिदानं गाजवलं. अरे बारा बलुतेदाराची पोरं होती राजा होई, पण रणांगणाला पाठ दाखवली नाही. पाठ दाखवणं म्हणजे काय, एक थोडक्यात सांगतो. एखादा योद्धा जर रणभूमीवर जर लढण्याकरता गेला, जाताने बायको ओवाळत असते, येताना शिंग वाजतं, राजा युद्धाहून आला, बायको ओवाळण्याकरता उभी असते, त्यांना सांगते अगोदर पाठ दाखवा. कशाला? घासायला. अंगरखा गडा पाठ दाखवा. पाठ दाखवल्या जाते. जर पाठावर पाठीवर जर वार असला ना महाराज, बायको ओवाळत नाही, तशीच लात घालते. फुकट कुंकवाचा धनी झालास, रणांगणाला पाठ दाखवून आलास. एवढ्या करारी बाया होत्या, आजकालच्या होत्या काय टिकल्या लावणाऱ्या? हं, सामान्य नव्हत्या महाराज, एवढा धाक होता. अहिल्या, जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई उगाच नाही झाल्या राजाऊ. यांनी करारीत पण दाखवलं, स्वतःचं शौर्य गाजवलं. अभंगाचं पहिलं चरण, रणी निघता शूर न पाहे माघारे. धर्मांतराचं षडयंत्र खूप मोठं या ठिकाणी पेरल्या जाते, त्याच्यापासून सावध राहा. आणि दुसरी गोष्ट तरुण पोरांना सांगतो, आपल्या गावातले पोरी तालुक्याला कॉलेजला जातात, त्या तालुक्याच्या कट्ट्यांवर कुठंतरी अफजल खानाची अवलाद बसलेली असते, कुठंतरी शाहिस्ते खानाची अवलाद बसलेली असते, आणि ते लव जिहाद करण्याकरता आपल्या पोरींवर असं जाळं टाकतात. म्हणून पोरींना सांगतो, पोरींनो, विश्व हिंदू परिषद, आर एस एस, बजरंग दल आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सारख्या संघटना तुमच्या पाठीशी आहेत. घाबरू नका, धर्माकरता उभं राहा. आणि तरुणांना सांगतो, बाबा हो, मोबाईलमध्ये टाइमपास करण्यापेक्षा आपल्या मुलींचं रक्षण कसं होईल, आपल्या बहिणीचं रक्षण कसं होईल, राखी बांधली ना रे तुम्हाला ताई ना, त्या ताईचं रक्षण कसं करता येईल हे बघा. आणि परक्या बहिणीवर वाईट नजर टाकण्यापेक्षा आपल्या बहिणीवरही कुणीतरी वाईट नजर टाकत असेल याचा विचार करा आणि मग समाजात वावरा, एवढीच विनंती करतो. विठ्ठल जय.